मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आत्ताची एक अत्यंत ब्रेकिंग अशी न्यूज आहे, ते म्हणजे उमेश जयसिंगराव सावंत, उपनगराध्यक्ष जत, हे नाव आपल्या सर्वांना माहीत असेल. आणि उमेश सावंत हे गेल्या 14 महिन्यापासून एका खून प्रकरणामध्ये परागंदा झालेले होते आणि काल त्यांनी सांगली येथील सत्र न्यायालयामध्ये शरणागती पत्करली आहे. उमेश सावंत हे माजी नगरसेवक विजय शिवाजीराव ताड यांच्या खून प्रकरणातील प्रमुख संशयित आरोपी आहेत आणि हा खून होण्या अगोदरपासून ते जतमधून परागंदा झाले होते. या खून प्रकरणात 4 आरोपींना अटक केली आहे. 17 मार्च 2023 रोजी भर दुपारी हा खून झाला होता. एक अत्यंत धडाडीचे नगरसेवक विजय शिवाजीराव ताड यांना दिवसाढवळ्या पाठलाग करून गोळ्या घालून व डोक्यामध्ये दगड घालून अत्यंत निर्दयपणे खून करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास सांगलीच्या LCBकडे होता आणि LCBने तातडीने या सर्व तपासाची चक्रे हलवीत 4 आरोपींना अटक केली होती. अटक करण्यात आलेल्या आरोपीमध्ये बबल्या चव्हाण हा जत येथील समर्थ कॉलनीमध्ये राहणारा हा प्रमुख या टोळीचा मुख्य आरोपी आहे आणि निकेश मदने हा मिरज तालुक्यातील मौजे डिग्रज या ठिकाणचा रहिवासी आहे. तर आकाश फनकंडे हा जत येथे केम हायस्कूल परिसरात राहतो आणि किरण चव्हाण हा एक आरोपी आहे, तो कॉलेजच्या परिसरामध्ये राहतो. हे चौघेही सध्या अटकेत आहेत आणि या चौघांना ताब्यात घेतल्यानंतर की त्यांनी उमेश सावंत यांच्या सांगण्यावरून हा खून केला असल्याचे त्यावेळी पोलिसांना सांगितले होते आणि तेव्हापासून उमेश सावंत हे फरारी होते. याबाबत अनेक तर्कवितर्क झाले, अनेक पत्रकार परिषदा झाल्या, आंदोलन झाल्या, आरोप प्रत्यारोप झाले. या खुनाचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही आणि स्पष्ट झालेलं नसलं तरीही उमेश सावंतसारखा एक उमदा नेता, भाजपमधला एक उमदा नेता, माजी उपनगराध्यक्ष होते आणि जतच्या राजकारणामध्ये चांगला होल्ड असणारा हा नेता या खून प्रकरणामध्ये प्रमुख आरोपी असल्यामुळे या खून प्रकरणाला संपूर्ण जिल्ह्याचं नव्हे राज्याचं या प्रकरणाकडं लक्ष लागून राहिलेलं होतं. उमेश सावंत यांनी दरम्यानच्या काळामध्ये आपल्याला जामीन मिळावा यासाठी उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात, जिल्हा न्यायालयामध्ये खूप प्रयत्न केले, मात्र त्यांना जामीन वारंवार फेटाळण्यात आला होता. त्यामुळे पोलिसांना गुंगारा देत किती दिवस असं लपत छपत राहायचं, तर त्यामुळं त्यांनी अखेर शरणागती पत्करली आहे आणि थेट ते न्यायालयात हजर झालेले आहेत आणि न्यायालयानं त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. पोलीस आता चौकशी करून त्यांना पुन्हा न्यायालयामध्ये पोलीस कोठडी अथवा न्यायालयीन कोठडी मागण्यासाठी हजर करतील. ते कदाचित उद्या ह्या सर्व गोष्टी समोर येण्याची शक्यता आहे. तुर्तास धन्यवाद.